बाओ कोण आलाय बाबा हेल्मेट घालून कोण आलाय बाबा बाबा येतोय का ओळख आईला दत्तना लयच मग लय दिवसात ना आला राव तुम्ही काय का
काय आता तुला वेळ नाही माझ्याकडे यायला मग आता मला यावंच लागणार की हा
असं आहे का? बर गार लागतंय का
मग काय आता सकाळचं गार लागतंय ना हा हा.
सकाळी आला आता सुट्टी झाली का दत्नाना टू व्हीलर बनवायला इथं प्याजो कंपनीत हा नाद करायचा ना या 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 म्हणतेली पाहुणे राहू या आल्यावर तरी जरा थोडस गोय कुठला हा तो कुत्रे काय सांगायचं तुम्ही
नमस्कार यावं लागलं कुत्र्यांचा म्हणलं छकुलीचं एक तरी टेन्शन कमी होईल भाऊ कुठं नेऊन सोडायची कुत्री हा?
एवढी कुत्री बघती ना मला ना काय करू काय नाही असं झालं.
हा
एक टेन्शन कमी झालंय हा एक हा सात राहतेली परत आता आठ राहिले आठ मधली सात मधलं एक जरी गेलं तरी होय बघा कुत्र्याला न्यायला कशी माणसं यायला लागल्या अहो ही देवालाच काळजी
हा मग एक मी घेऊन जाणार हा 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 देवालाच काळजी हा म्हणलं आता गोट्याकडे आहेत बाबा ना कुत्री म्हणलं एक तरी आपण तरी आपण एकाची तरी जबाबदारी घ्यावं गोट्या आठ आठ नऊ नऊ सांभाळतोय म्हणल्यावर
असं ते काय मग काय प- पाणी आण रेशमा पाणी आण
हा? मस्त बनवली रूम गोट्याने
अगं बाई, इकडं काय तुम्ही?
अगं बाई इकडे आले ते इथं
व्हिडिओ चालू आहे तुझा व्हिडिओ मध्ये दिसते तू
काय म्हणता
हा का मला काय नाही बघा निवांत या.
निवांत आहे. ना ना आले तर इकडे कुत्र न्यायला
आ, मला फक्त म्हणलं कुत्रा सांगितलं नाही कुठं जाणार आहे काय कुठल्या गावाला.
मग तू सांगितलं तू म्हणले असते नका जाऊ तिकडं मग काय करायचं
काय म्हणाले तस
मी नाही का कशाला म्हणलं असं उलट जा म्हणलं असतं.
होय.
काय राव ना ना आमचं नाना किती जीव
ते ती वेब सिरीज मधला त्याला डायलॉग आठवला काय राव नानी अगं ह्याच्याकडे लय कुत्री तर चांगली दहा बारा कुत्रीत म्हणलं एक न्यावा तुला कुत्री कुत्र म्हणत होते आपल्याला कुत्र पाहिजे म्हणून म्हणलं ह्याच्याकडून आणाव हम्म.
आणि चांगली कुत्री ती म्हणतात ना बाकी विशेष मग
काय नाही बाळा गोट्या तुझ्याकडंच निवांत आता मस्त बोललो बसलो सगळं
निवांत बर निवांत दत्नानाच्या ह्याच्यावर एक हेडिओ बी काढलाय बोललोय जरा वेब सिरीज विषयी होय आणि ती रोज हेडिओ काढणार आहे दत्तूनाना लिहा आणि त्यांचं हेडिओ काढा आज त्यांना पदशीर सांगितलंय जरा म्हणलं राव दत्ताना थोडं मा हेडिओ काढा तुम्हाला बघा
हम्म. हम्म. पद्धतशीर म्हणजे तो मला पहिल्यापासूनच पद्धतशीर सांगतो
पण ऐकत नाहीत आता मला रोजच फोन करावा लागला आणि दत्तानाने चालवलंय कुत्र महत्वाचं कुत्र न्यायचंय एक तर कुत्र पिशवीत पिशवी दे का रेशमा करते नाही नाही गबजुला नाही लय बी गबजुल्याचा बी उपयोग नाही लय खायला लागतं वायली कुत्रीत ना असे काट कसे पद्धतशीर काय बघते रेसमान काय नाटक करती आज एक कुत्र खपलं
हा. कुत्र कुत्र न्यायचंय आता मला पण कशात न्यायचं ती येऊ येऊ करायचं नाही ना हा. काय नाही एक एक कुत्र खपलं आजच
ते नाही जाणार कुठं हा का ठेवलंय ठेवलंय कुत्र हा खातय का हो
सोड शकलो हा, हे काय चालवलंय खाईन की
सगळे न्यायचेत आता
सगळी
अगं सगळी खात सगळे कुत्र आहेत का नाही दत्नाला सगळे कुत्र आहेत
हो हो हो
अहो कोण न्यायचं
नेते की त्याला काय
बर तुला माहिती होतं का दत्नाला नेणार आहेत
नव्हतं
लाकडीत नाही येणार आहेत कादडमधनं माणसं येणार आहेत ती.
कुठं हो ना बर
बोरीतनं माणसं येतात अकोल्यावरनं माणसं येतो म्हणल्यात भवानगरवरनं येतो म्हणल्यात मला लय फोन आले
हो डावा डोळा लागला माझा लावायला लागला माझ्या काय ते डावलून जायचंय वाटतं
पण व्हिडिओ बघितल्यावर पहिल्यांदा येणारा माणूस मीच असेल व्हिडिओ बघितल्यावर पहिल्यांदा मीच आलो असेल हा
हा
कोण खालीच आहे?
असे कुत्री सगळी खपत्यात कुत्र आणि फुकाट आहे कुत्र काय विकत आहे का फुकाट आहे रेशमा फुकाट
धर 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 कुत्रच आहे ते.
अहो तुम्हाला कसं कोणी फुकट नाही नाही काय जणू.
आहे
हे अजून थोडा भाकरीचा तुकडा
कमालच झाली चालवलंय मित्रांनो पिशवीत टाकलंय मस्त मध्ये हा
ते भाकरी पण खाता येते त्याला भाकरी टाका नाद नादावली ती आहे का नाही हम्म.
हा. हा हा भाकरी टाकली ती नादावले हो का बर असं द्या काय झालंय जर कुणाला कुत्र पाहिजे असेल तर होय.
हम्म. हा. ठीक आहे.